नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत कणकेच्या दिव्याने ओवाळल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात आणि शास्त्रीय दृष्ट्या kankeche dive कसे बनवायचे आहेत आणि कणकेच्या दिवा दिव्याने ओवाळण्याचे महत्त्वाचे शास्त्रीय कारण कोणते. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहूया की कणकेच्या दिव्याने ओवाळल्याने कोणकोणते फायदे होतात आणि कोणकोणत्या ठिकाणी कणकेच्या दिव्याने ओवाळले जाते. खरं तर kankeche dive हे एखाद्या मोठ्या इच्छापूर्तीसाठी लावले जातात. आपली कोणतीही मोठी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी आपण कणकेच्या दिव्यांनी आपल्या देवाला ओवाळलं जातं. त्याचप्रमाणे नवस फेडण्यासाठी देखील कणकेच्या दिव्यांनी ओवाळलं जातं. इतर दिव्यांच्या अपेक्षा अपेक्षेपेक्षा kankeche dive हे शुभ आणि पवित्र मानले गेले आहेत. देवी अन्नपूर्णेचा आशीर्वाद आप आपोआपच या दिव्यांना मिळाला जातो. देवी आई दुर्गा, भगवान शंकर, भगवान विष्णू आणि भगवान श्री विष्णूंचे अवतार असलेले श्रीराम आणि श्रीकृष्णांच्या देवळात देखील कणकेच्या दिवे इच्छा इच्छापूर्तीसाठी लावले जातात. एखाद्या तांत्रिक क्रियेत देखील kankeche dive लावले जातात. सर्वात महत्त्वाचं, कर्जापासून सुटका, लवकर लग्न, नोकरी, आजारपण, अपत्यप्राप्ती किंवा स्वतःचे घर होण्यासाठी किंवा मग घरातील वादविवाद, पतीपत्नीमध्ये मतभेद असतील, मालमत्ता, न्यायालयात विजय, खोटे खटके आणि गंभीर आर्थिक संकट या सर्वांच्या निवारणासाठी kankeche dive हे संकल्प करून लावले जातात. हे दिवे वाढत्या आणि कमी होत्या क्रमात लावतात. एका दिव्यापासून सुरुवात करून अकरा दिव्यांपर्यंत हे दिवे लावले जातात. जसे की संकल्पाच्या पहिल्या दिवशी एक व नंतर दोन, त्यानंतर तीन, चार, पाच आणि अकरापर्यंत दिवे लावले जातात. त्याचप्रमाणे दहा, नऊ, आठ, सात अशा घटत्या क्रमात देखील हे दिवे लावले जातात. त्याचप्रमाणे आता आपण पाहूया की kankeche dive कसे बनवायचे. हे kankeche dive दोन प्रकारे बनवले जातात. याची अत्यंत सोपी पद्धत म्हणजे आपण थोडीशी कणिक घ्यायची आहे, त्यात हळद घालायची आहे आणि हे अगदी म घट्टसर मळून घ्यायचे आहे आणि हे मळल्यानंतर त्यातील थोडे थोडे छोटे छोटे गोळे घेऊन त्याला दिव्याचा आकार द्यायचा आहे आणि त्यामध्ये तूप आणि वात घालायची आहे आणि हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आता आपण पाहणार आहोत दुसरी दुसरी आणि शास्त्रीय पद्धत. ही पद्धत थोडी किचकट आहे, पण या पद्धतीने केलेले दिवे आपल्याला प्रसाद म्हणून देखील वाटता येतात आणि ही अतिशय शास्त्रीय पद्धत आहे. आता आपण पाहणार आहोत की या दिव्यांसाठी लागणारं साहित्य. पहिला आपल्याला लागणार आहे एक वाटी कणिक, दीड वाटी पाणी, अर्धी वाटी गूळ, एक टेबलस्पून वेलची पूड आणि अर्धा टेबलस्पून जायफळ पूड, अर्धा टेबलस्पून मीठ, अर्धा टीस्पून तूप आणि एक टेबलस्पून रवा.
आता आपण पाहूया कृती. तुम्हाला जर हवी असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ही साहित्याची लिस्ट दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता आणि दिवे बनवू शकता. तर आता आपण पाहणार आहोत की दिवे कसे बनवायचे. सगळ्यात आपण एका भांड्यात पाणी घ्यायचं आणि त्यात गूळ घालून त्या पाण्याला उकळी आणायची आहे. हे पाणी थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यात रवा, मीठ, जायफळ पावडर आणि एक टेबलस्पून गरम तूप घालून हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात थंड झालेलं गुळाचं पाणी घालायचं आहे आणि गोळा करायचा आहे आणि हा गोळा आपण दहा मिनिटं झाकून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर इडलीच्या भांड्यात किंवा मोठ्या टोपात आपण पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि इडलीच्या साच्याला आपण तूप लावायचं आहे. हे दिवे तुम्ही चाळणीवर देखील बनवू शकता आणि तुम्हाला ज्या ह-, हव्या त्या आकारात छोटे मोठे तुम्ही दिवे बनवू शकता. त्यानंतर हे दिवे बनवल्यानंतर आपण इडली स्टँडमध्ये जसं ज्याप्रमाणे मोदक ठेवतो त्याप्रमाणे हे दिवे आपण एक एक करून ठेवायचे आहे. गरज लागली तर आपण त्या इडली भांड्याला थोडंसं तेल देखील लावायचं आहे. त्यानंतर आपण हे दिवे पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे आहेत आणि हे वाफवलेले दिवे थंड झाल्यानंतर आपण त्यामध्ये तूप व वात घालून दीपपूजा करायची आहे. यानंतर आपण हे दिवे प्रसाद म्हणून देखील खायला घेऊ शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.